लागलं, कारण पाऊस पण पडतो, पावसाचं वातावरण आहे म्हणून नेट येतं जातं, त्यामुळे व्हिडिओ जरा थांबतो. तर अर्धा आम्ही साफ केलेलंच आहे भाजी माठाची. आता पुढची प्रोसेस दाखवतो. पुढचा लाईव्ह तुम्ही नक्की बघा, हा व्हिडिओ सुद्धा नक्की बघा, खूप माहितीपूर्ण आहे, तुम्हाला आवडेल तर तुम्ही लाईव्ह या, आम्ही भाजी कशी बनवतो ते तुम्ही नक्की बघा.
आता आपण पहिले साफ केले ना, तसेच परत दुसऱ्यांदा पण आपण करूया.
हां,
असं ठेवायचं.
आपण एकदा केलं असं झटकलेला पाला, आता परत करूया, कारण एखादा अळी वगैरे असेल ती निघून जाईल.
हा एकदा हा आपण परत तसंच करू. हे बघ, असं झटकायचं.
मागच्या व्हिडिओमध्ये एक अळी निघालेली तुम्ही बघितली सुद्धा, तुम्हाला मी दाखवलेली किती मोठी अळी होती.
हा असं असं
आता परत बघूया निघते का, मग नंतर भाजी आपण बनवूया.
परत
बघा असं झटकायचं, जोरात असं मारायचं,
अशा पद्धतीने आपल्या हाताचा प्रश्न म्हणजे हा नाही नाही हाताचा आपला फटका बसून एखादी अळी वगैरे असली तर तो खाली पडून जाते ना.
जो प्रेशर यायला पाहिजे पालाला, मग पडेल. हा बरोबर, असं झटकायचं.
असं
हे बघा,
आपण खुरसाण्याचा पाला शेतात आणला ना, तो पण अशाच पद्धतीने साफ करून घ्यायचं.
हा साफ करायचा, देठ वगैरे काढायची, मग देठ काढल्यानंतर मग असं करायचं,
हो, कारण पावसात मग आपण कुठची आता पालेभाजी वगैरे आपण मेथी वगैरे आणतो तर ती मेथी आपण अशा पद्धतीने साफ करत नाही.
साफ करायची.
आपण फक्त मेथीचा पाला घेतो आणि तो पाला पाण्यामध्ये धुवून आणि घेतो.
हम्म बन
हे धुवूनच घ्यायचं आहे आपल्याला, हा कारण पावसाची माती वगैरे लागलेली असते,
धुवायचं आहे, माती लागते ना. हम्म
पाण्याच्या ह्याच्याने निघून जाते.
हम्म
पण तुम्ही जर शेतातली भाजी खुरसाणे, माठ किंवा कुरडू ह्या भाज्या जर तुम्ही आणल्या तर त्या अशा पद्धतीने साफ करून हा आणि नंतर धुवून घ्यायची व्यवस्थित आणि मग बनवायची.
कोरडू साफ करा आणि नंतरच बनवा. आणि पानं जर खराब असतील ते सुद्धा काढून टाका, होल होल असतात पानांना, ते सुद्धा काढून टाका.
ते काढून टाकू. हो, तशी भाजी तोडायचीच नसते.
हा तशी नाही तोडायची, पण बाय चान्स आली तर काढून टाका असं एखाद्या वेळेस येतं, कारण बाजारात कशी पण आणतात कापून.
हो हो, एखाद्या वेळ येतेच अशा. हो, म्हणून तर भाजी आणली तर कुठची पण भाजी आणली तरी पहिले साफ करून असं व्यवस्थित.
साफ करून घ्यायची. दुसरा पण पाला असू शकतो, तो तर हे असा नाही, दुसरा पण पाला असू शकतो, ओळखता आली पाहिजे.
मेन भाजी ओळखता आली पाहिजे, कारण काही कसं भाज्या ओळखल्या जात नाही आणि ते आणून आपण खातो, त्याची माहिती सुद्धा आपल्याला मिळत नसते.
हम्म खातो. हम्म
भाजी म्हणूनच आपण ती बनवून खातो ना.
हो,
बघ याच्यामध्ये आता काही नाही,
त्याच्यामध्ये काहीच नाहीये. हे बघा, तुम्ही बघा, काहीच निघालं नाही, फक्त हे देठ निघालेले आहेत.
फक्त एक देठ आहे.
अशा पद्धतीने ह्या
हाय, बोला, कसे आहात तुम्ही? कुठून बोलताय? कोणत्या गावातून बोलताय ते आम्हाला सांगा. आमचा आवाज येतो का तुम्हाला? कमेंट करा. कुठले आहेत तुम्ही? आम्ही आज माठ भाजी बनवतो आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, शेतातली आहे.
आमच्या शेतातली, तुम्ही शेतात पेरतच असणार, तुमचं शेत असेल तर माहितीच असेल तुम्हाला.
ही बघा माठ भाजी आहे, छानपैकी ताजी ताजी आहे शेतातली. कालच आम्ही गावावरून आणलेली आहे म्हणून छान आहे.
जे आपण बाजारात आणतो, बाजारामध्ये पण भेटतो.
हा, बाजारात पण भेटते. तुम्ही ओळखून नक्की ही भाजी घ्या, छान लागते खायला.
हम्म.
तर भाजी आता साफ करून झालेली आहे.
याच्यामध्ये एक दोन प्रकारचे माठ दोन प्रकारचा असतो, एक काटेरी असतो आणि एक बिना काट्याचा असतो. तर हा बिना काट्याचा माठ आहे.
हम्म.
काटेरी माठ आम्ही पेरत नाही.
हे बघा,
आणि काटेरी माठ असं बाहेर सुद्धा उगवला जातो, सफेद पण असतो माठ. आपण काही ठिकाणी म्हणजे बिना काट्याचा किंवा असं तर तो सफेद पण असतो. बाजारात भेटतो माठ, तो छोट्या पानाचा असतो, त्याला चवळी बोलतात.
चवळी बोलतात ना.
हा, चवळी बोलतात छोट्या पानाचं.
हम्म. लाल पण असतो ना?
हा, लाल माठ पण असतो.
लाल सुद्धा माठ असतो. हा सफेद आहे.
पण हा, त्याच पद्धतीने डोंगर जिरा असतं.
डोंगर जिरा असतो,
हा, डोंगर जिरा नाही, राजगिरा असतो. त्या राजगिऱ्याचा पण पाला लाल असतो.
राजगिराचा पाला. हम्म.
मग ते माठ आणि ला हे राजगिरं याच्यात फरक कळत नाही.
राजगिरा कळत नाही, तसाच असतो ना.
हा, मग राजगिऱ्याचा पण पाल्याची भाजी बनवतात, त्याची पण बनवतात.
हा, त्याची पण बनवतात.
पण ते माहिती नसलं ना तर मग ते प्रश्न पडतो, या पाल्याचं करायचं काय.
हम्म. करायचं काय?
मग तर आता आपलं हे माठ झालंय तयार, आपण हे धुवायला ठेवूया.
साफ करून झालंय, आळी सुद्धा काढून तयार झाले. आता आपण मस्तपैकी धुवू. मोठं भांड घेऊ, त्याच्यामध्ये धुवू आपण.
धुवायला
दोन एक पानामध्ये स्वच्छ धुवून घेऊ, मग नंतर भाजी बनवू.
आणि त्याच्यासाठी लागणार
साहित्य पण खूप कमी लागतं, काय एवढं जास्त काही लागत नाही साहित्य सुद्धा. हा बघा, हा जरा खराब आहे पान, तो मी काढून टाकते.
कांदे घेतले,
हा बघा, दिसत असेल तुम्हाला, हा काढून टाकते मी. कांदे घेतले, पहिल्यांदा साफ करून घेते भांड्यामध्ये.
लसूण लसूण
साफ करून घेते. हो बघा, हे भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये माठ टाकते, स्वच्छ धुवून घेते आता.
पाणी कोणतं घेतलं?
बघा, तुम्हाला मक्के सुद्धा दाखवले. सकाळी सकाळी मी कुकरमध्ये टाकून उकडून ठेवलेले आहे सुद्धा. आम्ही गावावरून आणलेले आहेत, शेतातून आणलेले आहेत हे मक्के. मोठे मक्के आहेत पण खायला खूपच गोड लागतात, खूप टेस्टी लागतात. हे बघा,
ते धुवून घेऊ का मी?
नाही बघा, पाणी ओतते मी.
ते पाणी घेते ना, जास्त पाणी.
नाही.
ओतते ना पाणी. दोन्ही पाण्यामध्ये पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे माठ. पाणी जास्त लागतं. परत ओतते बघा पाणी. आमच्याकडे पाणी दोन दिवसांनी येतं प्यायचं पाणी.
तुमच्याकडे तुमच्याकडे एकच येतं.
तुमच्याकडे रोज येत असेल. बघा एवढं तरी पाणी घेतलेलं आहे. भाज्या पालेभाज्या असल्या तर पाणी जास्तच लागतं. माती वगैरे असते तिने स्वच्छ धुवून निघतं पाणी. आणि ते घाण असतं ते काढून टाकायचं. ते चोळून चोळून धुवायचं.
झालं.
झालं ना.
आता आपण त्या टोपलीत
एका टोपलीत काढून घेऊ.
मिक्सर ठेवूया. आपण मेथीची भाजी धुतो त्याच पद्धतीने धुवायची, दुसरं काहीच नाही.
त्याच पद्धतीने धुवायचं का.
ही भाजी तुम्ही भाकरी सोबत खाल्ली तरी चांगली लागते.
नागलीची भाकरी, तांदळाची भाकरी.
नागलीची गावाकडे हेच करतात, नागलीची भाकरी असते किंवा तांदळाची भाकरी आणि त्याच्यासोबत ही भाजी.
हम्म. आणि मिरचीचा ठेचा,
मिरचीचा ठेचा असतो त्याच्यामध्ये पण लसूण मिरचीचा ठेचा आणि कांदा, दुसरं काही वापरायचं नसतं.
कांदा, बस. दुसरं काही वापरत नाही, वापरायचं नसतं. आणि थोडस मीठ.
मिठा मिरचीमध्ये मीठ येणारच, बिना मिरा मिठाचा ठेचा कसं बनवणार.
हम्म. टाकून बस ना, काढून घेऊ पाणी.
धुवायला पाहिजे ना. ते टपात माती नाही काढून आण ना ते. माती असते ना पावसाच्या त्या थेंबाने मग पाण्यावर माती उडली जाते, त्याच्यामुळे.
हा, थोडे थोडे कण असतात मातीचे, दिसत नाही पण असतात ते मातीचे कण.
हा हो, लहान पण ते दिसत नाही.
परत एकदा धुवून घेऊ. माठ भाजी बनवतोय आम्ही. तुम्हाला तर माहितीच असेल माठ भाजी कशी असते, काय असते ते. बस झाली.
बस झालं.
हा झाली बस.
कांदा घे का मी काढते,
हा मी कांदा
वेळ झाला.
त्या भाजीला स्वतःच पाणी सुटतं, कारण ओली असते ना, त्याच्यात पाणी वगैरे टाकत नाही. आणि झाकण सुद्धा ठेवायचं नसतं.
पाणी सुटतं,
हा, झाकण ठेवलं तर त्याला पाणी जास्त सुटतं. आपण कांदा वगैरे व्यवस्थित मिरची कांदा
परतून घ्यायचा त्याला.
परतून घ्यायचा.
चला मी आता कांदा कापते.
तुम्ही ठे ठेचून टाकला तरी चालेल मिरचीचा ठेचा, किंवा नुसती मिरची कापलेली असली तरी चालेल, तुम्हाला जशी आवडेल तशी.
हम्म. कापून टाकलं तरी चालेल. हम्म. जशी आवडेल तशी
अशा पद्धतीने जरा, कारण ठेचलं ना तर ती व्यवस्थित लागली जाते. आणि नुसती आपण कापून टाकली तर ती मिरची लागत नाही भाजी, भाजीला थोडी चव वेगळी लागते ना, त्याच्यामुळे मग ते ठेचून टाकायचं.
भाजीला लाग लागत नाही. हम्म. एक कांदा बस होईल ना आपल्याला?
हा, एकच कांदा ती कोमते ना.
भाजी जास्त वाटते पण शिजून कमी होते ती.
हो,
बघा आता कांदा पटापट कापून घेते.
अशी धुतली
बघा भाजी
पण थोडीशी मोकळी करूया, म्हणजे त्याच्यातलं पाणी असेल ते निघून जाईल.
पाणी निघून जाईल ते.
असे असंच आपण ठेवलं तर आतमध्ये थोडंसं पाणी राहतं,
पाणी राहतं,
त्याच्यामुळे भाजी पानचट लागते,
पाणचट लागते, चव नाही लागत भाजीला, म्हणून पाणी सगळं काढून टाकायचं.
हा चव नाही लागत आणि जास्त पण शिजली जाते.
हम्म.
पालेभाजी कुठची जास्त शिजली तर तिला चव नसते.
चव नसते म्हणून पन्नास टक्के शिजवा भाजी. ही भाजी शिजायला काय लगेच शिजते, फोडणी द्यायची आणि पाच मिनिटात तर कोंबते ती.
कोमते लगेच.
ही एवढी दिसते पण एवढीशीच भाजी होईल.
हो, मोकळं केल्यावर परत पाणी बघ किती आलं.
बघा पाणी किती जमा झालं हे. म्हणून हे असं भांडं घ्यायचं, त्याच्यातून भाजी ठेवायची, मग नंतर
धुतल्यानंतर कोणती सुद्धा मेथी असेल ती पण धुतल्यानंतर अशा पद्धतीने मोकळी करायची.
मोकळी करायची.
त्याच्यामध्ये खाली जे पाणी असतं ते बाहेर निघून जातं.
हम्म.
त्याच्यामुळे मी आता असं मोकळी केली,
पाणी गेलं ना सगळं?
गेलं पाणी
चालेल, ठेवा. हम्म.
तरी थोडंसं आहे पडतं.
थोडंसं पडतं ना.
अशा पद्धतीने
कांदा कापून झालाय, आता लसूण सोलते पटापट.
ज्या आपल्या शेतातल्या भाज्या असतात त्या काही भाज्या उकडून आणि बनवायच्या असतात, काही आपण शेतातनं असे तोडून आणि त्या नुसत्या कांद्यावर बनवतो.
हा, कांद्यावर परतायची.
हा, खुरसाण्याची जी भाजी आहे तिला उकडून घ्यायची, पिळून घ्यायची व्यवस्थित, घट्ट करायची, नंतर ती कांदा लसूण याच्यावर बनवतो.
हम्म. उकडून घ्यायची आणि मग नंतर बनवायची. हम्म.
उडदाचा पाल्याची पण माहिती तशीच आहे.
तशीच आहे.
तोडून आणायचे तीन तीन पानाचं असं कोळं कोळं उडीद खायला छान लागतं.
आपल्याला भेटली तर आपण नक्की दाखवू ती रेसिपी.
हा, आपण बनवू बनवू.
भेटलं हा आम्ही तुम्हाला बनवून दाखवतोच उडदाचा.
आम्हाला जर तो पाला भेटला तर आम्ही नक्की दाखवू, बनवून दाखवू.
पण तो पाला थोडा खरखरीत असतो, खूप खरखरीत असतो तो खायला पण.
खरखरीत असतो.
पण ते उकडल्यानंतर ना ते खरखरीतपणा त्याचा थोडा कमी येतो.
हा निघून जातो, कमी होऊन जातो.
आणि कोवळाच घ्यायचा, निब्बर घ्यायचा नाही.
हा ते तर आहेच, कवळाच घ्यायचा.
कोवळ्या भाजीची चव वेगळी असते.
हम्म.
आपण इतक्या वेळा फक्त डाळ खातो, त्याचं पिठलं बनवतात, पिठलं खातो.
हम्म. पिठलं बनवतो.
ते उडीद सुद्धा भाजून त्याच्या पण दोन तीन प्रकार आहेत उडदामध्ये.
हा.
ते भाजले जातात त्याचं आणि पिठलं बनवतात, ते सालं वगैरे काढून त्याचं पिठलं बनवतात.
भाजले जातात. हम्म.
मग त्याच्यामध्ये कांदा, लसूण ठेचा टाकायचा, नुसतं घ्यायचं, ते ते शिजवायचं नाही, ते भाजलेलं असतो म्हणून ते शिजवाय हा आणि पाणी टाकून ते कालवून आणि खायचं असतं.
शिजवायचं नाही, फक्त तेवढं टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि असं भाकरी सोबत खायचं.
हा आणि दुसऱ्या दुसऱ्या पद्धतीचं असतं, मग ते पण कांदा ल ल हे लसणाचा मिरचीचा ठेचा आणि कांदा, उकळतं पाणी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि नुसतं पाणी उकळत ठेवून ते सगळं शिजवून घ्यायचं चांगलं.
जर असेल आमच्याकडे तर तुम्हाला आम्ही दाखवूच. हा. कांदा. हम्म. हा.
त्याच्यानंतर थोडं पाण्यात ते पीठ कालवून घ्यायचं आणि ते बनवायचं, ते सुद्धा चांगलं लागतं.
कालवून घ्यायचं.
आणि डाळ सुद्धा आपण पहिली उडीद कच्चे घ्यायचे डाळीसाठी, ते भरडायचे, त्याला सालं असतात ते पाकडून काढायचे, ते निघून जातात आणि ती डाळ आपण शिजवतो.
हम्म. हम्म. ते भरडायचे. हा. ते निघून जातात. हा.
ते तुम्हाला मग तुमच्या आवडीने, तुम्हाला फोडणी घालायची तर फोडणी घाला किंवा नुसतं हा नुसतं बनवायची तर नुसतं बनवा.
नुसती खायची तरी चालेल.
त्याच्यात पण हे ठेचा घालावा लागतो मिरचीचा, लसणाचा.
छान लागते ती. मिरचीचा लसणाचा ठेचा.
त्याच्यात कांदा वापरत नाही उडदाच्या डाळीत,
मिरच्या किती?
हा हे लक्षात ठेवा,
मिरच्या चार पाच.
कारण माहिती नसल्यावर मग ते सगळं कांदा वगैरे कोणत्या भाजीला वापरायचं कोणत्या, किंवा डाळीत पण आपण तसं काही वेळेला करतो ना, तसं उडदाच्या डाळीत कांदा वापरत नाही.
कोणत्या नाही. हा.
बस
झणझणीत बनवू.
झणझणीत खायची चालेल, झणझणीत बसून हा
मग बघा, लसूण घेतलाय, मिरच्या घेतला आणि कांदा घेतलाय बस.
ठेचा हे कुठे आहे?
आता मिरच्या आणि आणि लसूण ठेचा लागेल, ठेचते मी.
एवढंच साहित्य लागतं. एका साईडला कढई गरम करत
हा मी ठेवते.
म्हणजे मी ठेचते.
हम्म.
चला आता भाजी बनवूया.
पटकन भाजी बनवू.
भाजी छानपैकी भाजी बनवूया. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडला का ते. आणि तुम्ही माठ भाजी खाल्ली असेल तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवले ते सुद्धा सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आमचे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना आमचे व्हिडिओ शेअर करा, त्यांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. कसं काय चाललंय तुमचं? तुमच्याकडे पाऊस पडतो का नाही? बरे आहेत का तुम्ही सगळे? काय आता तर सगळे बिझीच असणार, कोणी शेतीच्या कामात असणार, कोणी जॉबला जात असणार, तर कोणी शाळेत जात असणार. तर आमचे व्हिडिओ नक्की बघा. आम्ही अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ बनवतो. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर चला, सगळी तयारी झालेली आहे. आता पटकन ठेचूया आपण. लसूण घेतलाय, मिरच्या टाकते, मिरच्या, थोडंसं मीठ,
बघू.
थोडंसं मीठ जाडं घेऊ का मीठ? जाड मीठ घेते. हे बघा जाडं.
त्याचं
ठीक आहे. कापून टाकली मिरच्या तरी चालेल, पण ठेचलेली मिरची खूप टेस्टी लागते म्हणून ठेचतोय आम्ही.
नाही, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे वेळ नसतो.
ज्याच्या त्याच्या तुम्हाला
पटकन आता ठेचत बसण्यापेक्षा आपण कापून पण एखाद्या वेळ घाई घाई बनवू शकतो ना.
हा
उचल.
तुम्हाला जर झणझणीत भाजी खायची असेल तर तुम्ही खूप मिरच्या वापरा.
अरे
पटापट ठेचून घेते आणि भाजी बनवते. बिया उडतात म्हणून असा हात ठेवते, नाही तर डोळ्यात वगैरे उडायची, आग मारायची डोळ्यात. <laughs> डोळ्यात गेली तर खूप आग मारतात. झालं बस. जास्त बारीक नाही पाहिजे आपल्याला, जाडच ठेचा पाहिजे मिरचीचा.
लहान केलं तरी चालेल.
हा लहान बारीक केलं तरी चालेल, तसं काय नाही. हे बघा अजून कसं बघा, कढई गरम करत ठेवू मग.
बघा एक साईडला कढई गरम करत ठेवते. मिरचीचा ठेचा तयार झाला की मग नंतर मग आपण भाजी लगेच बनवूया.
घेऊ नाही का?
कढई गरम करत ठेवते मी. फणसाच्या बिया सुकत टाकल्या होत्या, ते नंतर उकडून मस्तपैकी खाऊयात.
तुमच्याकडे असेल फणस आणलेलं.
आता फणसाचे दिवसच चालू आहेत.
पौर्णिमा आत्ताच झाली.
हा,
पौर्णिमेसाठी फणस आणलेलं, त्याच्या बिया आहेत. तुमच्याकडे बिया असतात, त्या बियांचं तुम्ही काय करता?
काही जण भाजी बनवतात ना, काही जण असंच खातात.
हो, पण असाच प्रश्न विचारते, तुमच्याकडे जर बिया असतात तर त्या बियांचं तुम्ही काय करता?
तुम्ही काय कमेंट मध्ये सांगा, तर फणसाच्या बियांचं तुम्ही काय करतात, भाजी बनवतात की त्याच्या वड्या बनवतात की असे उकडून खातात, तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
तुम्ही सगळीकडेच फणस भेटतो ना.
हम्म, चला बस.
झालं ना, टाकते. तो लसूण आहे.
हम्म, कढई गरम झाले, तेल टाकते मी आता. बस तेल बस झालं आता. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. लसूण लागेल ना फणसासाठी?
मिरची टाकू?
हा, मिरचीच टाकू ना डायरेक्ट, लसूण नका टाकू आता असंच.
याच्यामध्ये लसूण असतोच ना.
हा असतोच.
टाकण कांदा.
टाकू.
हा हा हा.
मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. आता थोडासा हलवते चमच्याने आणि नंतर मग लगेच कांदा टाकते मी.
हॅलो.
असा परतून घेते मिरचीचा ठेचा.
बस बस बस, परतू नको जास्त, त्याच्यात तिखटपणा कमी होणार नाही.
त्याच्यामध्ये लसूण लसूण असतोच. हा, जास्त परतलं तर तिखटपणा कमी होतो, जास्त काय हलवत नाही मी ते. आता कांदा सुद्धा टाकलेला आहे, तो व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घेते.
टाकू.
टाका टाका, जरासा थोडासा शिजू द्यायचा कांदा. गॅस फुलच आहे.
थोडीशी हळद टाकायला लागेल.
जरा कांदा व्यवस्थित
हम्म, होऊ दे कांदा. तुम्हाला जर माठाची भाजी आवडत असेल तर कमेंट करून सांगा का आम्हाला सुद्धा माठाची भाजी आवडते. तुम्हाला जर एक
शेतातली भाजी प्रत्येकालाच आवडते, काही जणांना आवडत नाहीये.
हा काही जणांना आवडत नाही पालेभाज्या खायला, काही जणांना भरपूर आवडतात.
हो,
कांदा आता होईल,
थोडासा लालसर कांदा.
लालसर कांदा होईपर्यंत आपल्याला कांदा परतायचा आहे.
आणि ह्या भाजीमध्ये जास्त हळद वापरायची नाही,
थोडीशीच टाकायची, जास्त नाही टाकायची,
कारण जास्त वापरली त्याचा जो हिरवेपणा असतो ना तो निघून जातो.
तो निघून जातो. हा,
त्याच्यामुळे ते
जास्त हळद काय टाकायची नाही, थोडीशीच टाकायची.
कमी फक्त कांद्यापुरती कांदा, कारण भाजीमध्ये सफेद कांदा दिसतो ना, मग तो चांगला वाटत नाही खायला.
हा. हम्म हम्म
मग त्याच्यामुळे आपण थोडीशी हळद वापरतो. मिरचीचा ठसका
हा लागला मिरची,
झाला
बस झाला ना.
एकदम.
हळद टाकते, थोडीशीच हळद आहे,
एवढीच हळद टाकते.
थोडीशीच टाकायची, जास्त काही टाकायची नाही. हळद टाकलेली आहे थोडीशी, कांद्यामध्ये परतून घ्यायची.
कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची.
मिरचीचा ठसका लागला म्हणून खोकला येतोय.
थोडंसं मीठ घे,
थोडंसं मीठ टाकायचं. पहिले अगोदर टाकलं आपण थोडंसं, आता थोडंसं टाकायचं.
थोडंसं एकदा टाकायला पाहिजे,
हे बघ, बस का. चवीपुरतं मीठ टाकते. अगोदर आम्ही टाकलं होतं मीठ, म्हणून थोडंसं परत टाक.
कमी टाकलेलं म्हणून थोडंसं परत मीठ टाकते.
जर चटणीमध्येच टाकलं असतं तर आता टाकायची गरज नसती, पण आता थोडंसं मीठ टाकलंय.
हां, आणि आता
आता हा पाला आहे, हा टाकतोय,
आता त्याच्यावर हा पाला पूर्ण पाला मी
पाला टाकतोय आता,
एका वेळेलाच टाकून घ्यायचं सगळं.
मग नंतर हलवायचं. खूप ठसका बसला मिरचीचा. बघा आता कांद्यामध्ये पाला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे.
ताजा माठ आहे त्याच्यामुळे पटकन नरम होणार.
हा हा ताजा माठ आहे ना, त्यामुळे लगेच नरम होईल आणि लगेच शिजेल, जास्त वेळ काही लागणार नाही. तुम्ही बघा बाहेरचं वातावरण असं पावसाचं पण आहे आणि ऊन सुद्धा पडले तरी त्यामुळे एवढं गरम होतंय ना की बस, असं वाटतं पाऊस पडला असता तर बरं झालं असतं, ग गरम तरी नाही झालं असतं.
सर्वात जास्त मलाच घाम येतो, मलाच घाम जास्त.
हा मा किती घाम येतो. मग सांगते पाऊस पटापट पडला पाहिजे.
मग भाजी एवढी वाटत होती कढईभर, कोंबून केवढीशी झाली.
कोंबून केवढीशी झाली बघा तुम्ही भाजी. तुम्हाला तुम्हाला क्लिअरली दिसत असेल ना, कारण नेटवर्क इश्यू आहे म्हणून काय आवाज वगैरे येतो की नाही.
मसाला आवडतो, मसाला आवडतो बोले
आमच्या नणंदबाई आहे, त्यांना ही भाजी खूप आवडते माठाची भाजी.
त्यांना खूप आवडतो.
ते जर व्हिडिओ बघत असतील तर लाईक करतील, शेअर करतील आणि बनवून सुद्धा बघतील. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा.
थोडासा गॅस कमी करून जरा शिजू दे,
मंद आचेवर आपली ही भाजी शिजवायची आहे.
तर मोठा ठेवला तर ती खाली लागते.
जळ खाली लागेल ना.
पाच मिनिटांनी फक्त खाली जाते.
हा बघा भाजी थोडीशी आता शिजू द्यायची, जास्त हलवायची नाही. हाय, तुम्ही कोणत्या शहरातून बोलतात ते कमेंट करून सांगा. आमची भाजी तर आता झालेलीच आहे, पाच मिनिटं लागतील शिजायला, जास्त काही लागत नाही माठाची भाजी शिजायला, कारण कवळी कवळीच होती. आम्ही कालच आणली होती ती भाजी. बाजारात सुद्धा ही भाजी मिळते, तुम्ही आणा, बनवून बघा कशी होते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर एखादी रेसिपी आवडत असेल आणि आम्ही करू असं वाटत असेल तर कमेंट करून सांगा की ही रेसिपी बनवा, आम्ही नक्की बनवण्याचा प्रयत्न करू. तर कमी गॅसवर ठेवलेली आहे भाजी. तर भाजी झाल्यावर तर आम्ही खाऊच, खूप भूक लागलेली आहे. अजून भाकऱ्या, तांदळाची भाकर असेल किंवा नागलीची भाकर असेल त्यासोबत ही भाजी खायला खूपच आवडते, खूप टेस्टी लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर पुन्हा भेटूया आम्ही अशाच एका व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.